ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री देवी महात्म्य कथा अध्याय दुसरा, महिषासुर सेनेचा वध. कमलासनावर बसलेल्या प्रसन्नमुखी महिषासुर मर्दिनी भगवती महालक्ष्मीची मी आराधना करते. तिने आपल्या हातात अक्षमाला, परशु, गदा, बाण, वज्र, कमळ, धनुष्य, कमंडलू, दंड, शक्ती, खडग, ढाल, शंख, घंटा, पानमात्र, शूल, पाश व चक्र धारण केलेले आहे. श्री गणेशाय नमः. श्री देवे नमः. मेधा ऋषी सुरदाला, मार्कंडेय शिष्याला व सूत सौनकादिक ऋषींना देवी महात्म्य सांगतात. तेव्हा सूत म्हणाले, आता मी महालक्ष्मीची अवतार कथा सांगतो. ही पवित्र कथा एकाग्र चित्ताने श्रवण करा. महालक्ष्मी ही देवीचा दुसरा अवतार. श्री महाविष्णू नारायण हा सर्वांचा मूळ पुरुष. त्यांच्या नाभिकमलातून चतुरानन ब्रह्मदेव जन्मास आले. ब्रह्मदेवाला एकूण दहा पुत्र एकूण दहा पुत्र. त्यांची नावे अशी: मरीची, अत्री, अंगिरा, पुलस्ती, पुलह, ऋतू, भृगु, वशिष्ठ, नारद व दक्ष. मरीचेपासून कश्यप यांचा जन्म झाला. कश्यपापासून हिरण्यकश्यप जन्माला आले. अनुराध हा प्रल्हादाचा भाऊ. अनुराध अत्यंत उन्मत्त होता. हा एका महिषीच्या ठिकाणी रत झाला. तिच्यापासून जो पुत्र जन्माला आला तोच प्रसिद्ध महिषासूर. तू अजिंक्य होशील असा त्याला वर मिळाला होता. त्यामुळे उन्मत्त झालेल्या त्या महिषासुराने असुरसेनेला असुरसेना जमा करून देवांशी युद्ध सुरू केले. ते देवासुर युद्ध शंभर वर्ष चालू होते. महिषासुराने देवांना अगदी त्राही करून सोडले. इंद्राने युद्धातून पळ काढला. महिषासुराने इंद्राचा ऐरावत हिसकावून घेतला आणि तो स्वतः स्वर्गाचा राजा इंद्र झाला. अष्टद्वीपात दश दिशांनी पळून गेले. तो महिषासूर नाना रूपे धारण करून स्वतःच दिक्पाल झाला. तो चंद्र, सूर्य, अग्नी होऊन पृथ्वीवर प्रकाश पाडू लागला. तो मेघ बनून पाऊस पडू लागला. सगळे दिक्पाल लपून बसले. महिषासुराला इंद्रपद प्राप्त झाले. हे देवांचे सगळे ऐश्वर्य लयाला गेले. या सगळ्यांना अगदी दैन्यावस्था प्राप्त झाली. पराभूत झालेले सगळे देव ब्रह्मदेवांना शरण गेले. परंतु ब्रह्मदेवाला काही उपाय सुचेना. मग सगळे देव ब्रह्मदेवाला पुढे घालून महादेव विष्णू यांच्याकडे गेले. त्यांनी हरिहरांना वंदन करून त्यांना महिषासुराची सगळी हकीकत सांगितली. महिषासुराने देवांचे सगळे अधिकार हे हिरावून घेतले. त्यामुळे अत्यंत दीनदुबळे झालेले सर्व देव मृत्यूलोकात भटकत असल्याचे सांगून आता आपणच या दैत्यांचा वध करावा असे त्यांनी सांगितले. सर्व देवांनी आपले दुःख सांगितले असता हरिहर कृतार्थप्रमाणे खळबळले. क्रुद्ध झालेल्या हा विष्णूच्या मुखातून महातेज बाहेर पडले. ब्रह्मदेव, शंकर व इतर सर्व यांच्याही मुखातून भयंकर तेज बाहेर पडले. ते सर्वांचे तेज एकत्र मिळाले. त्यामुळे ते पेटलेल्या पर्वतासारखे दिसू लागले. त्या तेजाने दश दिशा व्यापून गेला. ते तेज कुणाच्याही डोळ्यांना सहन होईना. त्या तेजातून एक स्त्री प्रगट झाली. ती अवघ्या त्रैलोक्याची जननी जगदंबा अंबाभवानी.
तीच हरिहरांची जननी. आपल्या भक्तांच्या कार्यासाठी, त्यांचे संकट नाहीसे करण्यासाठी तिने अवतार घेतला असे हे वेदांनीही म्हटले आहे. शंकराच्या तेजापासून त्या देवीची मुख निर्माण झाले. यमाच्या तेजापासून तिच्या ठिकाणी केस निर्माण झाले. विष्णूच्या तेजापासून हात निर्माण झाले. चंद्राच्या तेजापासून दोन स्तन, इंद्राच्या तेजापासून कटिप्रदेश निर्माण झाला. वरुणाच्या तेजापासून मांड्या व पोटऱ्या, त्याचप्रमाणे पृथ्वीच्या तेजापासून नितंब तयार झाले. ब्रह्मदेवांच्या तेजापासून दोन पाय व सूर्याच्या तेजापासून पायांची बोटे प्रकट झाली. वसूंच्या तेजापासून हाताची बोटे व कुबेराच्या तेजापासून नासिका प्रकट झाली. प्रजापतीच्या तेजापासून त्या देवीचे दात व अग्नीच्या तेजापासून तीन नेत्र प्रकट झाले. संध्येच्या तेजापासून भुवया व वायूच्या तेजापासून कान प्रकट झाले. अशा रीतीने सर्व देवांच्या तेजापासून कल्याणमय देवी प्रकट झाली. सर्व देवदेवतांच्या तेजापासून प्रकट झालेल्या देवीला पाहून महिषासुराच्या छळाने त्रासलेल्या सर्व देवदेवतांना अतिशय आनंद झाला. दैत्यांच्या वधासाठी भगवान शंकरांनी आपल्या शूळापासून एक शूळ काढून तो तो देवीला दिला. विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्रापासून एक चक्र निर्माण करून ते भगवतीला अर्पण केले. वरुणाने तिला शंख दिला, अग्नीने शक्ती दिली, वायूने धनुष्य व बाणांनी भरलेले दोन भाते दिले. देवराज इंद्रने वज्रापासून निर्माण केलेले वज्र दिले. ऐरावताच्या गळीतील एक घंटा देवीला दिली. यमाने कालदंड दिला. वरुणाने पाश, प्रजापतीने स्फटिकमाला दिली. ब्रह्मदेवाने कमंडलू दिले. सूर्याने देवीच्या रोमारोमात आपले तेज भरले. काळाने तेजस्वी ढाल व तलवार दिली. श्रीसागराने तेजस्वी रत्नहार व कधीही न जीर्ण न होणारी दोन द्रव्य दिली. त्याचप्रमाणे त्याने देवीला दिव्य चुडामणी, दोन कर्णभूषणे, कडे, तेजस्वी अर्धचंद्र, सर्व हातांसाठी बाजूबंद, दोन्ही पायांसाठी पैंजण, कंठभूषण व सर्व बोटात घालण्यासाठी रत्नजडित अंगठ्याही दिल्या. विश्वकर्माने तिला एक तेजस्वी परशु दिला. त्याचप्रमाणे अनेक प्रकारची शस्त्र, अभेद्य कवच, मस्तकावर छातीवर धारण करण्यासाठी कधीही न कोमजणाऱ्या कमळाचे हार तिला दिले. सागराने तिला सुंदर कमळ दिले. हिमालयाने तिला वाहन म्हणून सिंह व अनेक प्रकारची रत्ने दिली. कुबेराने देवीला पानपत्र दिले. शेषनागाने बहुमोल अशा रत्नजडित नागाहार दिला. अशा प्रकारे सर्व देवतांनी अनेक अलंकार, शस्त्रास्त्रे देऊन देवीचा मोठा सत्कार केला. देवीने प्रचंड गर्जना केली. त्या भयंकर आवाजाने आकाश दुमदुमले. सगळे आकाश कोसळते की काय असे सर्वांना वाटू लागले. त्या आवाजाने त्रैलोक्याचा थरकापच उडाला. समुद्राला देखील उधाण आले. पृथ्वी डगमळू लागली. पर्वत हलू लागले. त्यावेळी सर्व देव देवतांनी मोठ्या आनंदाने सिंहारूढ भगवती देवीचा जय जयकार केला. जयस्तु अंबे, जयस्तु अंबे असे सगळीकडे शब्द उमटले. ऋषीमुनींनी मोठ्या भक्तिभावाने देवीचे स्तवन केले. अवघे त्रैलोक्य प्रक्षुब्ध झालेले पाहून सर्व असुर कवच टोप धारण करून एकत्र जमले. हाती शस्त्र घेऊन युद्धासाठी सज्ज झाले. अतिशय क्रुद्ध झालेला महिषासूर हे काय चालले आहे अशी गर्जना करू लागला. कोटी कोटी असुर महिषासुराकडे धावत गेले. अवघे ब्रह्मांड गडबडले. आकाश कडाडले. सगळे असुर धावा धावा असे ओरडू लागले. सिंहनाद ऐकू येत होता त्या दिशेने महिषासूर धावत गेला. देवीच्या तेजाने अवघे विश्व व्यापले होते. देवीने पृथ्वीवर पाय ठेवताच ती डळमळू लागली. तिचा मुकुट आकाशाला भिडला होता. तिच्या धनुष्याच्या टंकाराने सप्तपाताळे क्षुब्ध झाली होती. देवी आपल्या हजारो हातांनी सर्व दिशांना झाकून टाकले होते. एकाएकी देवी आणि दैत्य यांचे घनघोर युद्ध सुरू झाले. अनेक प्रकारच्या शस्त्रशस्त्रांच्या आघातांनी निर्माण झालेल्या तेजाने सगळे आकाश भरून गेले. महिषासुराचे सेनापती शस्त्रांनी सज्ज होऊन देवीशी युद्ध करण्यासाठी धावले. चिक्षुर नावाचा एक मोठा असुर महिषासुराचा सेनापती होता. तो देवीशी मोठ्या त्वेषाने युद्ध करू लागला. चामर नावाचा आणखी एक सेनापती दैत्यांची चतुरंग सेना घेऊन युद्ध करू लागला. उदर्ग नावाचा महादैत्य साठ हजार रथीसह देवीची निकराचे युद्ध करू लागला. महाहनु चा दैत्य एक कोटी रथींना बरोबर घेऊन युद्धाला प्रवृत्त झाला. असिलोमा नावाचा महादैत्य एक कोटी रथींना बरोबर घेऊन तो झुंज देऊ लागला. बाष्कल नावाचा दैत्य साठ लाख सेनेसह युद्धाला आला. परिवारित नावाचा दैत्य अगणित हत्तीस्वार, घोडेस्वार व रथी यांना घेऊन युद्ध करू लागला. बिडाल नावाचा दैत्य अगणित सेना घेऊन युद्धाला सरसावला. अशा प्रकारे कोटी कोटी रथ, हत्ती, घोडे, पायदळ घेऊन महिषासूर सेने देवीशी मोठ्या त्वेषाने लढू लागला. दैत्याने देवीवर असंख्य खडगे, परशु, पट्टीश, पाश फेकले, परंतु देवीने आपल्या शस्त्राने दैत्यांचे सर्व शस्त्रे तोडून टाकले. अत्यंत क्रोधाने युद्ध करत असलेल्या चंडिका देवीच्या मुखावर थकवा किंवा श्रम काहीच दिसत नव्हते. देवता आणि ऋषीमुनी देवींचे स्तवन करत होते व भगवती देवी दैत्यांवर शस्त्रांचा वर्षाव करत होती. देवीचे वाहन असलेल्या सिंह अत्यंत क्रोधाने असुरसेनेत घुसून त्यांना ठार मारत होता. अग्नी जसा गवत जाळून टाकतो त्याप्रमाणे सिंह असुरसेनेचा फडशा पाडत होता. रणभूमीवर असुरांशी युद्ध करत असलेल्या देवीच्या प्रत्येक निश्वासातून असंख्य सेनागण निर्माण होत होते. अनेक शस्त्रास्त्रांनी असुरांशी युद्ध करत होते. ते नगारे वाजवत होते, शंखध्वनी काढत होते. देवीने त्रिशूळ, गदा, शक्ती, खडग इत्यादी हजारो महादैत्यांचा संहार केला. कित्येक असुर घंटेच्या भयंकर आवाजाने बेशुद्ध पडून ठार झाले. देवीने अनेक असुरांना पाशाने बांधून जमिनीवर आपटून ठार मारले. अनेक असुरांनी देवीच्या तलवारीने तुकडे झाले. असंख्य असुरांनी देवीच्या गदाघाताने चेंदामेंदा झाला. कित्येक असुर देवीच्या मुसळाच्या तडाख्याने रक्त ओकून मेले. कित्येक पाय तुटले, डोके फुटले, मुंडके तुटले.
मुंडके तुटून पडलेले दैत्य तसेही स्थितीत हातात शस्त्र घेऊन युद्ध करत होते. त्यावेळी रणवाद्य दणाणत होते. थांब थांब अशी गर्जना करत दैत्य देवीला युद्धाचे आव्हान देत होते. त्या युद्धात असंख्य असुर ठार झाले. हत्ती, घोडे व रथ सगळे काही नष्ट झाले. त्यामुळे पृथ्वीवर पाय ठेवायला देखील जागा नव्हती. जिकडे तिकडे असुरांचे प्रेत पडलेली होती. रक्ताच्या नद्या वाहू लागल्या होत्या. त्यातूनच दैत्यांची प्रेते वाहून जात होती. बघता बघता देवीने असुरांचा पूर्ण संहार केला. देवगण देखील स्तवन करू लागले. आकाशातून देवीवर पुष्पवृष्टी सुरू झाली. अशा प्रकारे असुर सेनेच्या वधासाठी महालक्ष्मी प्रगट झाली. आदिशक्तीचा हा दुसरा अवतार समजावा. देवीच्या या चरित्र श्रवणाने सर्व संकटेही नाहीशी होतात, सर्व बाधांचे निरसन होते, सर्व मनोरथ हे सिद्धीस जाते. मित्रांनो, देवी महात्म्याचा पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.